माण तालुका हा कायम दुष्काळी म्हणून संबोधला जातो. या तालुक्याच्या लगतचे खटाव, आटपाडी हे तालुके सुद्धा असेच दुष्काळी म्हणून ओळखले जातात. तालुकेच दुष्काळी असल्याने येथील शेतीचा प्रश्न बिकट आहे. त्यामुळे या सर्व तालुक्यातील बहुतांशी युवा वर्ग हा पोटापाण्यासाठी मुंबईच्या मायानगरीत राहत आहे. त्या सर्वांना आपल्या गावी नेहमीच कामानिमित्त यावेच लागते. अशावेळी त्यांची प्रवासात कोणतीही गैरसोय होऊ नये, त्यांचा प्रवास आरामदायी व्हावा या हेतूने म्हसवडचे माजी नगरसेवक शंकरशेठ विरकर यांनी स्टार ट्रॅव्हल्स नावाने प्रवासी बस सेवा सुरू केली असून या बसमध्ये प्रवाशांना आरामदायी सीटबरोबरच वायफायची सेवा उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर मोबाईल चार्जिंगची सोयही उपलब्ध करून दिली आहे. सध्या महागाईने उच्चांक गाठला असल्याने प्रवासादरम्यान प्रवाशांना कोठेही हॉटेलमध्ये खाण्यापिण्यासाठी पैसे खर्च करावे लागू नये, त्या पैशाची त्यांची बचत व्हावी याकरिता सदर बसचे टायमिंग हे रात्री साडेनऊ वाजता ठेवण्यात आले असल्याने प्रवाशांना घरूनच जेवण करून बसमध्ये यावे असे आवाहन शंकरशेठ विरकर यांनी केले आहे.
आज सव्वीस वर्ष झालं ह्या धंद्यामध्ये आहे आणि हा व्यवसाय चालू केला आहे. पण पूर्वी अनेकदा आम्ही अशा काही सर्व सुविधा नव्हत्या, परंतु आज ह्या नवीन बस चालू करत असताना ह्या बसमध्ये आम्ही पूर्वी पन्नास सीटच्या ब गाड्या असायच्या, त्याच्यापूर्वी थ्री बाय टू अशा आरामदायी गाड्या नव्हत्या. परंतु या बसचं खास वैशिष्ट्य की या सीट ज्या आहेत ती इतर बसेसपेक्षा किंवा इतर आमच्या पूर्वीच्या गाड्यापेक्षा ही याच्यामध्ये सुविधा जास्त आणि चांगला आराम कसा मिळू शकेल ह्या अनुषंगानं आम्ही ते बनवण्यात आलेलं आहे. हे पहिलं वैशिष्ट्य झालं. दुसरं वैशिष्ट्य, अनेक लोकांकडे पैसे असतात नसतात, कार्डच्या माध्यमातून लोकांना पैसे तिथं भरता यावे ही सुद्धा सुविधा या बसमध्ये असणार आहे. तिसरी गोष्ट, या सु बसमध्ये वायफायची सुविधा आहे. जी पी एस सिस्टममुळे आपल्याला बस कुठं आली ही सुद्धा पॅसेंजरला घरी बसून दिसू शकते. ह्या बस जिथून सुटणार तिथून कुठेही बस ही जेवण करण्यासाठी थांबली जाणार नाही किंवा थांबवणार नाही. कारण आज ही दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांना तिकीट दरची वाढ झाली, डिझेल वाढल्यामुळं एकतर तिकीट द्यायलाच पैसे अपुरे पडत आहेत आणि त्याच्यामध्ये पुन्हा जेवण करण्यासाठी गाडी थांबली तिथं प्रत्येकी शंभर दीडशे दोनशे रुपये जातात, ते पैसे कसे बचतील ह्या अनुषंगानं ह्या ह्याचा विचार करून आम्ही ही बस एकतर कोळ्यामधून सात वाजता सोडणार आहोत आणि ती पुढं जेवण्यासाठी कुठेही थांबणार नाही, सरळ मुंबईला जाईल. आणि मुंबईवरून निघतानाही कुर्ल्याहून संध्याकाळी साडेनऊ वाजता सर्व प्र प्रवाशांना सुद्धा विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की आपण जेवण करूनच बसमध्ये बसायचं आहे. बसमध्ये बसल्यानंतर जेवण करण्यासाठी कुठेही वेळ न घालवल्यामुळं ती बस साडेनऊ वाजता नऊ वाजता निघालेली बससुद्धा पूर्वी ज्या बस सात वाजता आठ वाजता सुटतात त्या बसच्या अगोदर इथं पोचणार आहे. त्यामुळे तोही प्रवाशांचा फायदा होणार आहे. आणि निघतानाही सगळ्यात पाठीमागून निघून सगळ्यात पहिली मुंबईला पोचण्याचं खास आमचा प्रयत्न चालू आहे. प्रत्येकाकडे मोबाईल असल्यामुळं चार्जिंग सुविधासुद्धा या बसमध्ये करण्यात आलेली आहे. आणि अशा माध्यमातून एक स्टार ट्रॅव्हल्स एक प्रतिष्ठित बस सेवा कशी अधिक अनेक सुविधा कशा देता येईल ह्याच्याकडे खास करून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Mahesh Kamble, seven star news, Mhaswad.